असं म्हणतात की प्रवासात माणूस जुन्याचा नवा होतो. मुळातच कुठेतरी फिरायला जाणं, नवनवीन गोष्टी एक्सप्लोअर करणं हे कोणाला आवडत नाही, सर्वांनाच आवडतं. त्यातही परदेशी लोकांना भारतीयांबद्दल, भारताबद्दल खूपच आकर्षण असल्याचं पाहायला मिळतं. आपला इतिहास, इथली वैविध्यपूर्ण खाद्य संस्कृती, विविध जाती धर्मातील एकता या सगळ्या गोष्टी त्यांना आकर्षित करतात. एकूणच काय तर फॉरेनर्सच्या दृष्टीने भारताचं टुरिझम हा अट्रॅक्शन पॉइंट आहे असं म्हणायला हरकत नाही. तसं आपल्या भारतात अनेक गोष्टी पाहायला मिळतात, पण तुम्हाला माहितीये का भारतात एक असं गाव आहे जिथे फॉरेनर महिला चक्क प्रेग्नंट होण्यासाठी येतात. pregnancy tourism या नावाने हा प्रकार हल्ली फेमस झालाय. पण हा प्रकार नेमका आहे तरी काय आणि इथे येण्याला या महिला पसंती का देतायत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर Ladakhच्या राजधानी लेह पासून काही किलोमीटर अंतरावर बियामा, गारकोन, दार्चिक, दाह आणि हानी ही गावं आहेत. यांना आर्य व्हॅली म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या व्हॅलीत ब्रोकपा जमातीचे लोक राहतात. हे लोक स्वतःबद्दल सांगताना जगातील शेवटचे शुद्ध आर्य असल्याचा दावा करतात. आता शुद्ध आर्य म्हणजे काय, तर त्यांच्यात मूळ आर्यांचा अंश असल्याचं ते सांगतात. आता आर्य भारतीय होते की बाहेरून इथे आले हा वादाचा मुद्दा आहे. हा, पण अशा मूल जातींना, शुद्ध जातींना मास्टर रेस असं म्हटलं जायचं. त्याचबरोबर ते अधिक हुशार असल्याचंही म्हणतात. पण सध्या आपल्याला ब्रोकपा जमातीच्या लोकांबद्दल जाणून घ्यायचंय. तर हे लोक अलेक्झांडर the ग्रेटच्या सैन्याचे वंशज आहेत असं मानलं जातं. अलेक्झांडर the great जेव्हा भारत सोडून जात होता तेव्हा त्याचं काही सैन्य भारतात राहिलं होतं आणि त्याचे वंशज अजूनही भारतात आहेत, तेच हे ब्रोकपा. तर अलेक्झांडरच्या सैन्याची उत्तम शरीरयष्टी, शारीरिक रचना या गोष्टी आपल्याही बाळामध्ये असाव्या आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे मास्टर रेसचे सर्व गुण आपल्या बाळात यावेत यासाठी परदेशी, खास करून युरोपीय महिला या आर्य व्हॅलीमध्ये येतात आणि स्थानिक पुरुषांच्या सहाय्याने गरोदर होतात. गरोदर झाल्यानंतर त्या पुन्हा आपल्या देशात निघून जातात. आता ही गोष्ट फार पूर्वीपासून होत असल्याचं सांगितलं जातं. हा, पण हल्ली इंटरनेटच्या जमान्यात ट्रॅव्हल व्लॉग या गोष्टीमुळे ही इंटरेस्टिंग गोष्ट प्रकाशात आली आणि त्यामुळेच हा चर्चेचा विषय बनला. दरम्यान दोन हजार सात मध्ये चित्रपट निर्माते संजीव सिवन यांची तीस मिनिटांची documentary Achtung Baby in search of purity प्रदर्शित झाली होती. यात एका जर्मन महिलेने कॅमेऱ्यात कबूल केलं होतं की शुद्ध आर्यन स्पर्म्सच्या शोधात ती Ladakhमध्ये आली होती. डॉक्युमेंटरीमध्ये ती महिला असंही म्हणाली होती की मुलाला जन्म देण्यासाठी एवढा लांबचा प्रवास करणारी ती काही पहिली जर्मन महिला नाही किंवा शेवटचीही नाही. या pregnancy tourism मागे एक मोठी यंत्रणा काम करत असल्याचं तिने सांगितलं. शिवाय या कामासाठी त्या महिला ब्रोकपा पुरुषांना पैसेही देतात, त्यामुळे यात काहीच गैर नाही असं त्या महिलांचं म्हणणं आहे. आता हे ब्रोकपा जमातीतले लोक खरंच अलेक्झांडरच्या सैन्याचे वंशज आहेत का किंवा ते सुद्धा आर्य आहेत का, याबद्दल कुठलाही ठोस वैज्ञानिक पुरावा नाही. पण तरीही या महिला इथे निव्वळ त्यांच्यासारखं बाळ आपल्याला व्हावं या आशेने येतात. त्यामुळे थोडक्यात काय, अंधश्रद्धा या केवळ भारतातच आहेत असं नाही, त्या पाश्चात्य देशातही आहेत हे यावरून सिद्ध होतं. आता तज्ज्ञांचं म्हणणं आहे की हे pregnancy tourism हा लोकांनी तयार केलेला प्रकार आहे. पण हे सगळं खरं खोटं काहीही असलं तरी भारतात अशा गोष्टीही फेमस आहेत हे ऐकून नवल वाटलं आणि म्हणूनच तुम्हाला ही माहिती शेअर करावीशी वाटली. इतकंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच भन्नाट गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.